यानंतर बघूयात एक ब्रेकिंग न्यूज. प्रसिद्ध ठोसेघर धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरती बोरणे घाटामध्ये आज पहाटे मोठी दरड कोसळली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर या दरडीमुळे आता साताऱ्याकडून ठोसेघर धबधब्याकडे जाणारा रस्ता मोठ्या वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. शिवाय महत्त्वाचं म्हणजे सध्या या घाटातून एकेरी वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. छोटी चारचाकी वाहनं आणि दुचाकी वाहनं एका बाजूने प्रवास करताना सध्या दिसत आहेत, परंतु एसटी किंवा मोठी जड वाहनं यांच्यासाठी दरड हटत नाही तोपर्यंत या घाटातून प्रवास बंद असणार आहे. प्रशासन सध्या या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि प्रशासनाकडून दरड हटवण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ओंकार कदम यांनी, बघूया.
साताऱ्याकडून ठोसेघर या प्रसिद्ध धबधब्याकडे जाणारा बोरणे घाट, हा बोरणे घाटामध्ये आज पहाटे दरड कोसळली आहे आणि मोठमोठे दगड हे या रस्त्यावर आलेले पाहायला मिळतात. त्यामुळं या रस्त्यावरून जाणारी वाहतूक काही काही ठप्प झाली आहे. एका बाजूने थोड्या प्रमाणात वाहनं जात आहेत, परंतु एस टी असतील किंवा या मोठ्या ज्या गाड्या आहेत यांची वाहतूक आता थांबलेली आहे. एकूणच या घाटामध्ये दरड कोसळण्याचं प्रमाण जास्त आहे. गेल्या तीन चार दिवसापासून जो पाऊस सुरू होता त्यामुळं या घाटामध्ये ही, ही दरड कोसळली आहे आणि मोठे मोठे दगड आता रस्त्यावर आले आहेत. प्रशासन इथं आता पोहोचलं आहे, त्यांचं मदत कार्य सुद्धा चालू होईल, परंतु ही दरड हटवण्यासाठी मोठी यंत्रणा लागेल आणि ती पोचायला थोडा वेळ जाईल. त्यामुळं तोपर्यंत तरी या घाटातून आता सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे, लहान गाड्या जात आहेत. गेल्या तीन चार दिवसापासून जो सततचा पाऊस चालू आहे त्यामुळे साताऱ्यातील यवतेश्वर घाटात सुद्धा दरड कोसळली होती आणि आता त्यानंतर ही बोरणे घाटामध्ये ही दरड कोसळली आहे. एकूण या भागात येणाऱ्या पर्यटकांची संख्या जास्त असल्यामुळे प्रशासनाकडून पर्यटकांना घाटातून प्रवास करताना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Omkar Kadam, Saam T V news, Borne Ghat, Satara.